गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नवरीमयुरी दांडगे हिने नवरा पसंत नसल्याने एक लाख पन्नास हजार रुपयांची दिली सुपारी. यवत पोलिसांनी दाखल केला गुन्हा. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. Pune जिल्ह्याला आध्यात्मिक वारसा लाभलेला असून सांस्कृतिक ठेवा म्हणून प्रख्यात आहे. हल्ली Pune जिल्ह्याला असामाजिक तत्वांच्या विचारांचा विळखा पडला आहे. रोज काही ना काही नवनवीन विचित्र घटना समोर येत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील मयुरी सुनील दांडगे हिचा विवाह कर्जत तालुक्यातील माही जळगाव येथील सागर जयसिंग कदम यांच्यासोबत होणार होता. मात्र मयुरीला सागरसोबत लग्न करायचं नसल्याने सागर कदम याला जीवे मारण्यासाठी मयुरी दांडगे आणि संदीप गावडे यांनी तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयांची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यवत पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर ही धक्कादायक बाब उघड आली आहे. या प्रकरणी यवत पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. तर या प्रकरणातील नवरी मयुरी दांडगे ही सध्या फरार आहे. आदित्य शंकर दांडगे, संदीप दादा गावडे, शिवाजी रामदास झरे, सूरज दिगंबर जाधव आणि इंद्रभान सखाराम कोळपे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हे सर्व आरोपी अहिल्यानगर जिल्ह्यातील आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सागर जयसिंग कदम याला जीवे मारण्याची सुपारी देण्यात आली होती. कर्जत तालुक्यातील माही जळगाव येथील असणारा सागर कदम हा हॉटेल कुक म्हणून काम करतो. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास सागरला काही जणांनी रस्त्यात अडवून मारहाण केली होती. दौंड तालुक्यातील खामगाव फाटा नजीक यवत पोलिसांच्या हद्दीत ही मारहाण झाली. ज्या ठिकाणी ही मारहाण झाली त्या ठिकाणी एका हॉटेलही होते. तिथे सागर कदम याला काही जणांनी रस्त्यात अडवून लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. यानंतर यवत पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता धक्कादायक माहिती त्याच्या हाती लागली. यातील संशयित आरोपी आदित्य शंकर दांडगे राहणार अहिल्यानगर याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी यवत पोलिसांनी पाच आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींनी वापरलेली वेर्णा कंपनीची पांढऱ्या रंगाची चार चाकी कार देखील ताब्यात घेतली आहे. मयुरी दांडगे हिला सागर कदम सोबत लग्न करायचे नव्हते म्हणून तिने एक लाख पन्नास हजार रुपयांची सुपारी देऊन ही मारहाण घडवून आणल्याचं पोलीस तपासात समोर आले आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश माने करत आहेत.